हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सर्वांना सर्वात आधी गुड मॉर्निंग. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. माझी तर सकाळची सुरुवात बघा खूपच छान झालेली आहे. अपेक्षा करते की तुमची पण मस्तच झालेली असणार. सकाळी सकाळी अशी फ्रेश हवा आणि सूर्याचं दर्शन जर झालं ना दिवसच खूप छान जातो. तर बघा रोज गॅलरीमध्ये ना असं सकाळी सकाळी छान असं कोवळं ऊन आणि सूर्यदेवाचं दर्शन देखील छान असं होत असतं. तर सकाळी उठून पहिलं हे दर्शन घ्यायचं आणि मगच दिवसाची सुरुवात करायची, हे माझं ठरलेलंच असतं. आणि त्यानंतर बघा जास्वंदाला खूप छान असं फुल आलं. काल जेव्हा मी कळी बघितली ना तर खूप छोटी होती आणि आज येऊन बघते तर डायरेक्ट फुल उमललेलं होतं. आणि त्यानंतर बघा सदाफुलीला इतके फुलं लागले ना, अपेक्षेपेक्षा खूप जास्त फुलं आहेत. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी भाजीपाला फ्रीजमध्ये कशा पद्धतीने स्टोअर करून ठेवायचा ते सांगणार आहे. त्याआधी म्हटलं गॅलरीचा एकदा व्ह्यू द्यावा, कारण बऱ्याच मला कमेंट आल्या होत्या की तुमची गॅलरी दाखवा, किचन गॅलरी दाखवा. तर गॅलरी तर काय पूर्ण दाखवत नाही, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनविलच. त्याआधी बघा सदाफुलीला खूप छान फुलं आलेले आहेत. सकाळी सकाळी मी तर माझ्या दिवसाची अशीच सुरुवात करत असते. तुम्ही तुमच्या दिवसाची कशी सुरुवात कर, करता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सकाळी सकाळी जर एवढं फ्रेश फुलं आपल्याला बघायला भेटत असेल तर आपला दिवस नक्कीच छान जातो. तर चला व्हिडिओला तर झालेली आहे सुरुवात आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरच एक घंटीचं बटन देखील आहे ते देखील क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही त्याच वेळेला माझे व्हिडिओ नक्की बघाल. तर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा मी काय करते, जेव्हा जेव्हा मला भाजीपाला निवडायचा असतो ना तेव्हा मी खाली चटई वगैरे घेत असते. कारण काय होतं बघा, बाजारचा किती नाही म्हटलं तर थोडीफार का होईना घाण निघतेच, किंवा भाज्या वगैरे आणल्या तर भाज्यांच्या काड्या वगैरे आणि कांद्यांचं टरफल वगैरे खूप सारा कचरा निघतो. त्यासाठी ना मी खाली चटई आथरते. आणि घरात जर तसंच फरशीवर टाकलं तर फरशीवर भाजीपाल्याचे डाग देखील पडतात. कारण बघा भाज्या या दिवसामध्ये थोड्याशा सडलेल्याच असतात आणि ते सडलेले डाग ना फरशीवर पडतं आणि परत आपल्याला फरशी वगैरे क्लीन करायला लागतं. आणि जे काम आपण पाच मिनिटात करतो त्या कामाला आपल्याला दहा मिनिटं द्यायला लागतात. म्हणजेच बघा फरशी घाण झाली तर आपल्याला परत आणि फरशी क्लीन करून घ्यायला लागते. त्यासाठी बघा खाली काहीतरी आथरायचं आणि मगच भाजीपाला निवडायला सुरुवात करायची. तर बघा या ठिकाणी एक छोटीशी बास्केट आहे, त्या बास्केटमध्येच मी एका साईडला कांदे आणि एका साईडला बटाटे वगैरे ठेवत असते. तर बघा तुमच्याकडे जर कांदे बटाटे ठेवायची जाळी जर असेल तर त्या जाळीमध्ये ना आधी न्यूजपेपर वगैरे टाकून घ्या. म्हणजेच काय की कांद्याची घाण किंवा लसणाची वगैरे जी छोटी छोटी घाण असते ती खाली पडणार नाही. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल आता खराब झाले, खाली कचरा वगैरे कांद्याचा वगैरे साचलाय, तर फक्त न्यूजपेपर जो आहे तो चेंज करायचा आणि त्याऐवजी दुसरा न्यूजपेपर घालायचा. म्हणजेच व्यवस्थित देखील राहील आणि कचरा देखील होणार नाही.
किंवा मग न्यूजपेपर तर प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो, तर न्यूजपेपर घ्यायचा आणि न्यूजपेपरचा अगदी थोडा तुकडा जरी घेतला ना आणि त्या तुकड्याचा गोळा करून जे काय आपण भाजीपाला वगैरे ठेवला किंवा आता मी पिशवी तुम्हाला दाखवलीच कारली वांगी एकत्र करून ठेवली, तर त्यामध्ये मी एक न्यूजपेपरचा गोळा घालून ठेवला. आता त्या गोळ्याने बघा काय होतं, जेवढा जेवढा फ्रीजमध्ये आपण भाजीपाला ठेवतो आणि पिशवीमध्ये बघा ओलावा निर्माण होतो आणि तो जो काही ओलावा आहे तो सगळं का कागद ना शोषून घेतो आणि त्यामुळे आपला भाजीपाला खराब होत नाही, भाजीपाला जास्त दिवस टिकतो. आता मी बऱ्याचशा घरी बघितले काय होते बघा, फ्रीजमध्ये भाजीपाला टिकत नाही म्हणून बाहेरच ठेवतात आणि बाहेर सगळं वाळून जातो आणि भाजीपाला आठ दिवस टिकायच्या ऐवजी ना अगदी एक दोन दिवसातच खराब होऊन जातो. तर बघा भाजीपाला निवडता निवडताना वरतून खाली काहीतरी पडलं आणि मी बघितलं तर फुल पडलेलं होतं सदाफुलीचं. तर बघा एवढं छान फुल पडलं तर म्हटलं चला काहीतरी वापर करून घ्यावा. असं तर मी फुलं तोडत नाही, जेव्हा पडतात ना तेव्हाच वेदिका किंवा वंश वगैरे घेत असतो. आणि बघा मी बसलेली होते आणि जवळच माझ्याजवळ येऊन फुल पडलं आणि बघा अगदी केसांमध्ये लावल्यानंतर खरंच खूप छान दिसतंय. तर सदाफुली बघा मी कधी लावली नाही बरं का, पहिल्यांदाच लावत आहे, ते पण आता मी बसले आणि फुल खाली पडले म्हणून मी लावली. त्यानंतर बघा वेदिका रडत रडतच माझ्याकडे आली, तिला देखील बाजार निवडायचा होता. आणि बघा भेंडी वगैरे आहे ना, तर भेंडीने अंगाला वगैरे खाज येते, त्यामुळे तिला काय मी बाजाराला हात लावून देत नाही किंवा भाजीपाल्याला हात लावून देत नाही. तर बघा मला फ्रीज क्लीन करायचा आहे, त्यामुळे मी सर्व भाजीपाला एकाच मोठ्या पिशवीमध्ये ठेवला, जसं की कोबी, टोमॅटो, भेंडी आणि वालाच्या शेंगा. आता मोठी पिशवी आहे म्हणून आपल्याला दोन कागद लागणार, कारण छोट्या पिशवीमध्ये एक असलं तर बास होतंय. आता या पिशवीमध्ये भाजीपाला देखील जास्त आहे आणि एक कागद सगळं ओलावा शोषून घेणार नाही, त्यामुळे या ठिकाणी बघा मी दोन कागद टाकले. अगदी तुम्ही टाकायचे, फक्त टाकून द्यायचे, काहीच करायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही पिशवीला गाठ बांधणार ना, पिशवीला अशी गाठ बांधायची की बाहेरची हवा पिशवीमध्ये जायला नाही पाहिजे. तर बघा बघता बघता भाजीपाला सर्व माझा निवडून देखील झाला. आता लास्ट फक्त कोथिंबीर राहिली आणि कोथिंबीर बघा दिसायला बाहेरून खरंच खूप छान दिसते, हिरवी हिरवीगार कोथिंबीर आहे. आणि जेव्हा मी कोथिंबीर ओपन केली ना, आतमध्ये बघा एवढी खराब आणि सडलेली कोथिंबीर निघाली. तर बघा आजकाल ना असंच होते बघा, हिरव्या जर पालेभाज्या घ्यायचं म्हटलं ना तर पाणी एवढं मारतात एवढं मारतात ना की आतमध्ये सर्व भाजीपाला सडलेलाच निघतो. बाहेरून खूप छान आणि आतून पूर्ण खराब असतो. आणि मेथीची भाजी तर बघा घ्यायला जर गेलं तर पंचवीस तीस रुपये, अगदी चाळीस रुपये जुडी मेथीची भाजी आहे. आणि मेथीची भाजी देखील घेतली ना तर आतून अशीच खराब निघते, सर्व आतून सडलेली राहते आणि मूठभर पण मेथीची भाजी निघत नाही. एवढे चाळीस रुपये घालून एक भाजी होईल एवढी पण भाजी निघतच नाही. चला असं आता भाजीपाला वगैरे खायचं जर म्हटलं तर असंच खायला लागतं, काय करणार, पर्याय नाही, घ्यायला तर लागतंच. आणि आतून खराब वगैरे निघाली याची काय आपल्याला गॅरंटी वगैरे नसती. तर बघा कोथिंबीर माझ्या या ठिकाणी सर्व निवडून झाली आणि कोथिंबीर निवडायला माझ्या वीस पंचवीस असे गेले, कारण खूप खराब होती आणि एवढी खराब आतून निघेल असं मला वाटलं पण नव्हतं. अपेक्षेपेक्षा खूप जास्त कोथिंबीर ना आतून खराब निघाली आणि अगदी सडलेली होती. सडलेली असेल तर आपल्याला काहीच करता येत नाही. आणि कोथिंबीर म्हटलं निवडायची जर म्हटलं ना तर तिची पूर्ण पिवळे झालेली पानं आणि सडले सडलेला ओलसरपणा वगैरे सर्वच काढून घ्यायला लागतो, तरच कोथिंबीर जास्त दिवस टिकते, नाही तर मग टिकत नाही. तर बघा या ठिकाणी कोथिंबीरला देखील मी असा प्लास्टिकचा डब्बाच केलेला आहे आणि आतून देखील पेपर घातला आणि कोथिंबीरच्या वरती म्हणजे जे झाकण आहे त्या झाकणाला देखील वरतून पेपर घालायचा. असं केल्यामुळे खालून वरून जे ओलावा निर्माण होतो ना तर तो कागद वगैरे शोषून घेतो आणि कोथिंबीर जास्त दिवस टिकते, खराब देखील होत नाही. तर चला तुमच्यासोबत ना आज लहान मुलांना स्नॅक्स म्हणून खूप छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि तुमच्या घरात देखील लहान मुलं असेल तर त्यांना देखील नक्की बनवून खायला घाला, खूप छान आणि टेस्टी लागते. आणि माझं तर मी कालच बनवली बघा, आज तर बऱ्यापैकी पूर्ण पापड्या माझ्या संपलेल्या आहेत. तर हे आहे मकाच्या पापड्या, जेव्हा आपण चिवडा वगैरे बनवायला आणतो त्यावेळेस मी हे आणलेल्या आणि अर्ध्या पुडा मी चिवड्यामध्ये घातला आणि अर्धा पुडा तसा शिल्लक होता, कारण एवढ्या मकाच्या पापड्या चिवड्यामध्ये तर मी काही घालत नाही, कारण मग तो सारखा चिवडा कमी आणि मकाच्या पापड्या जास्त लागतात. आणि मला माहित आहे तुमच्या घरी देखील हे शिल्लक असणारच, कारण एवढ्या मकाच्या पापड्याचा वापर ना कोण करतच नाही. आणि बघा चिवड्यामध्ये जेवढ्या मी मकाच्या पापड्या घातल्या होत्या तेवढ्या सर्व मुलांनी निवडून निवडून खाल्ल्या. आता म्हटलं यांचा काहीतरी वापर करावा आणि तुमच्या देखील तुमच्यासोबत देखील छान अशी रेसिपी शेअर करावी. तर बघा जो काय अर्धा पुडा शिल्लक राहिला होता तो छान आधी मी चाळणीने चाळून घेतला आणि तुम्ही बघितलेच असेल थोडीशी का होईना त्यामध्ये घाण निघाली. आणि आपण बऱ्याचदा काय करतो, जेव्हा किराणा वगैरे करून आणतो त्यावेळेस पुडा वगैरे आपण काय चाळून वगैरे घेत नाही, कारण आपल्याला विश्वास असतो दुकानदारांवर. तर तसं न करता जेव्हा जेव्हा तुम्ही अगदी काही पण वस्तू आणा, तांदूळ आणा, शेंगदाणे आणा, काही ना काही घाण निघते म्हणजे निघतेच. अगदी खोबरं तर बघा आता दिवाळीमध्ये तर ओलंच खोबरं विकत होते आणि ओलं खोबरं लवकर खराब होतं घरात जर आणलं, त्यासाठी वाळलं वाळलेलं खोबरं घ्यायचं, त्यामुळे जास्त दिवस टिकतं. तर हा या पापड्या देखील बघा खाली खूप घाण अशी निघाली, त्यामुळे सर्व पापड्या मी व्यवस्थित चाळून घेतल्या. त्यानंतर बघा तेल तापायला ठेवलं, सर्व पापड्या व्यवस्थित असे तळून घेतल्या. आणि मुलांना अगदी या पापड्यांमध्ये काही म्हणजे काहीच आवडत नाही, फक्त पापड्याच खाता आहे, शेंगदाणे देखील आवडत नाही. तरी देखील मी थोडेसे या ठिकाणी तुम्ही बघा थोडेसे जास्त नाही शेंगदाणे घातले आणि खोबरं आणि शेंगदाणे दोन्ही निवडून निवडून खात आहे, फक्त पापड्या तेवढं खात आहे. जर तुमच्या मुलांना शेंगदाणे खोबरं जर आवडत असेल तर ते देखील तुम्ही नक्की तळून घाला. आणि मुलांना बनवायचं म्हटल्यावर मी जास्त काय तिखट करत नाही. या ठिकाणी चिवड्याचा मसाला देखील माझा शिल्लक राहिला होता, तर बघा चिवड्याचा मसाला घातला आणि थोडीशी हळद, थोडीशी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद आणि अगदी एकच चमचा अशी लाल मिरची पावडर घातली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल तर तो देखील घाला, कारण मुलांना मॅगी मसाला आवडतो आणि नसेल तर काहीच हरकत नाही. तर बघा या ठिकाणी आपला चिवडा तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की व्हिजिट करा. Bye bye.